दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीने 16 सहकारी साखर कारखान्यांच्या थक हमी अर्थात मार्जिन लोन मंजुरीचे प्रस्ताव मंजूर केलेले आहेत. यापूर्वी 11 सहकारी साखर कारखान्यांचे प्रस्ताव मंजूर झालेत. आता नव्याने 5 कारखान्यांचे प्रस्ताव मंजूर झालेत. यामध्ये पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर राज्य सहकारी शिखर बँकेने कारवाई केली होती. तेव्हा कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी परिस्थितीचा विचार करून जी परिस्थिती निर्माण होती राजकीय याचा विचार केला आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवारांना पाठिंबा दिला होता. तेव्हाच उपमुख्यमंत्री devendra fadnvis यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला मदत करण्याचा शब्द दिला होता. आता कारखान्याच्या 347 कोटी रुपयांच्या कर्जाला थक हमी त्यांनी दिलेली आहे. याचबरोबर आणखीन 5 कारखानेही या समवेत आहेत. दरम्यान अभिजीत पाटील हे लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम पाहत होते. सोलापूर जिल्ह्यात त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कामही सुरू केलं होतं. मात्र त्यांचा कारखाना तो अडचणीत आहे, विठ्ठल सहकारी साखर कारखाना. या कारखान्यावर राज्य सहकारी शिखर बँकेनं कारवाई केली होती आणि ही कारवाई रोखण्याकरता म्हणून तसेच त्यांनी सत्ताधारी असणाऱ्या भाजप बरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि devendra fadnvis यांच्या उपस्थितीमध्ये गुरसाळ्यामध्ये मेळावा घेतला होता आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राम सातपुते या भाजपच्या उमेदवारांना आपला पाठिंबा दिला होता. आता भाजपनं सुद्धा म्हणजे महायुतीनं सुद्धा आपला शब्द पाळलेला आहे आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कर्जाला थक हमी दिलेली आहे. याचबरोबर भाजपचे आमदार असणारे अभिमन्यू पवार यांच्याही कारखान्याला थक हमी मिळालेली आहे. अशोक सहकारी साखर कारखाना श्रीरामपूर असेल, सांगलीचा जो विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखाना तसेच क्रांतीवीर सहकारी साखर कारखाना यांनाही थक हमी मिळालेली आहे. दरम्यान अभिजीत पाटील यांच्या कारखान्याला थक हमी मिळाल्यामुळे जो विठ्ठल कारखाना मागील 2 वर्षापासून चांगला चालतो आहे, मोठ्या प्रमाणात गाळप करतोय, तो यंदाही आता आणखीन चांगलं गाळप करून शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.